बारामती मतदारसंघ हा देशाच्या व राज्याच्या राजकारणात महत्त्वाचे असलेले Sharad Pawar यांचा मानला जातो. Sharad Pawar आणि बारामतीकरांचे नाते अतूट आहे. परंतु अजित पवार की Sharad Pawar असा प्रश्न आता बारामतीकरांना पडला आहे. अजित पवार यांच्या बंडानंतर काका आणि पुतण्यामध्ये संघर्ष सुरू झाला आहे. या संघर्षामध्ये संपूर्ण पवार कुटुंब ओढले गेले असून त्याचा फटका बारामतीच्या मतदारसंघाला बसला आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये देशाचे नव्हे तर राज्याचे लक्ष देखील या जागेवर लागून आहे.
गेल्या 7 निवडणुका
निवडणुका राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी जिंकल्या आहेत.
कधी
Sharad Pawar तर कधी अजित पवार, कधी Supriya Sule यांच्या रूपाने बारामतीकरांनी पवार कुटुंबियांना लोकसभेत संधी दिली आहे. परंतु याच पवार कुटुंबामध्ये दोन गट पडल्याने बारामतीकरांसमोर प्रश्न पडला आहे की अजित पवार की Sharad Pawar. अजित पवार यांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी पत्नी sunetra pawar यांना राजकारणाच्या रिंगणात उभे केले आहे. Supriya Sule आणि sunetra pawar यांच्यातली लढत रंगतदार होणार असून प्रतिष्ठेची ठरणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीला बारामतीकर नेमकं कोणाच्या बाजूने कौल देता हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.